नमस्कार मित्रांनो, तर इंग्लंडमधील एका मॉलमध्ये आलेलो आहे आणि आपल्या इथलच्या बऱ्याच गोष्टी कधी कधी पाहायला मिळतात. तर आपल्या नाशिकची, नाशिक सर्वांना माहिती आहे द्राक्षांसाठी प्रसिद्ध आहे, तर नाशिकची द्राक्षे मी तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, ही बघू शकता, ही आहेत नाशिकची द्राक्षे. बघू शकता, कृषी रथ इंडिया हे नाशिक ओझरचं हे कृषी केंद्र आहे असं आपण म्हणू शकतो. थॉम्सन या जातीची ही द्राक्षे, हे द्राक्षे हे इथं आम्हाला आलेले आहेत आणि आम्ही ते घेणार आहोत. आणि त्याची किंमत जर बघितली तुम्ही तर 3.25 पाऊंड. आता याची किंमत जी आहे 3.25 पाऊंड आहे की नाही, याची 1.59 पाऊंड आहे. तर 1 पाऊंड 50 म्हणजे 159, अर्धा किलो 159 रुपये म्हणू शकतो साधारण चे अर्धा किलो ही द्राक्षे आहेत. तर आता हे मी द्राक्षे घेणार आहे कारण हे आपल्या इंडियातून आलेले आहेत. तसेच अजून देखील दुसऱ्या कंपनीचे आहेत. तर ग्रीन ॲग्री व्हॅल्युएशन इंडिया ही देखील आपल्या नाशिकचेच असणार आहेत ही बहुतांश द्राक्षे. ही कोणती युरो फ्रुट्स इंडिया हे मुंबईमध्ये कंपनी आहे, पण हे द्राक्षे सर्व आपल्या नाशिकचेच आलेले असणार आहे. PPF fruits India. तर सर्व काही द्राक्षे येथे साधारण हे स्पेनवरून यायचे इथून मागे, पण ह्यावेळेस हे इंडियातून आले, त्यामुळे मला निश्चितच आनंद झाला आहे. आणि ही द्राक्षे आम्ही आता घेतलेली आहे. तर साधारण यांची किंमत ही जी मोठी आहेत, ज्यांची ही ही जी मोठी द्राक्षे आहेत थॉम्सन व्हरायटीची, तर हे 180 रुपयेचे अर्धा किलो आहेत. तर अशा प्रकारे मित्रांनो, निश्चितच तुम्हाला मला मला देखील आनंद झाला, आपल्याला देखील हे पाहून आनंद झालाच असेल की आपल्या येथील द्राक्षे बाहेर युरोपियन कंट्रीजमध्ये एक्सपोर्ट होतात मोठ्या प्रमाणात. धन्यवाद मित्रांनो.